Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. स्वास्तिक चौक येथील जनजागृती मित्रमंडळ ट्रस्टच्या वतीने शिवाजी महाराज यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्यास खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सुरुवातीला जुने बसस्थानक येथील शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख दिलीप सातपुते, युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, आकाश कातोरे, माजी महापौर शिलाताई शिंदे, नगरसेविका अश्विनी जाधव, शहराध्यक्ष ॲडव्होकेट पुष्पा येळवंडे, सलोनी शिंदे, तृप्ती साळवे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनिल शिंदे म्हणाले की शिवजयंतीच्या मिरवणुकीत शिवसेनेची मिरवणूक आकर्षण ठरणार आहे. या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांसह घोडेस्वार, बँड पथक, धाडसी खेळाचे कवायतीत समावेश आहे. शिवसेना शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर ठेवून वाटचाल करत असून हे विचार समाजात रुजविले जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी महाराजांना पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र असं अभिवादन केलं आणि दुपारी चार नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एस टी स्टँड जवळील अश्वारूढ पुतळ्याला देखील या ठिकाणी आम्ही सगळे शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करणार आहोत आणि मोठ्या संख्येने अनेक वाद्य, घोडे त्या ठिकाणी तुता याचे आपले बँड असे अनेक वाद्य, पारंपरिक वाद्य आम्ही त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आम्ही हा उत्सव आज जयंतीनिमित्त साजरा करणार आहोत. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं आताच आम्ही शिवाजी पुतळ्याला हार घालून महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि महाराजांचे जे हिंदुत्वाचे विचार पूर्ण संपूर्ण हिंदुस्थानात काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आज महाराजांचे विचार, हिंदुत्वाचे विचार आज मोदी साहेब पुढे नेतात. म्हणून आज महाराज होतो म्हणून आज आम्ही आमचं हिंदुस्थान आज दिसतोय. हिंदुत्वाचे विचार आम्ही पुढे घेऊन जातात. त्यांचे विचार आणि त्यांचे आचार, त्यांचे विचार आचरणात आणण्यासाठी आम्ही काम करतो, शिवसेनेचं काम करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये भावी पिढींना पण त्यांचे विचार मिळाला पाहिजे. आणि अशा पद्धतीने ज्या काळात साडेतीनशे तीनशे सत्तर वर्षापूर्वी जे महाराजांनी केले, महाराजांनी जे पराक्रम केले मुघलांच्या विरोधात, आज असेच वेळ आलेले आहे. या देश वाचवण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना महाराजांचे विचार घेऊनच काम करावं लागणार आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.